पूर्वी आपण सुनिता बोरगावकर यांचा सत्कार नारी प्रबोध यांच्या भूमिकेत यांचा सत्कार होतोय. खूप खूप अभिनंदन.
शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. आम्ही अहिल्याबाई होळकर, नगर जिल्ह्यातील जामखंडी तालुक्यातील चौंडी या गावी आमचा जन्म झाला. आमचे वडील म्हणजे माणकोजी शिंदे आणि आई सुशीलाबाई शिंदे. वडील अतिशय धाडसी स्वभावाचे आणि आई धार्मिक वृत्तीच्या, हेच बाळकडू आम्हाला मिळालं. आणि आमच्यामधले काही गुण पाहून आमच्या धाडसी वडिलांनी ठरवलं की मुलगी असली म्हणून काय झालं, आम्ही तर गावच्या पाटील आहोत आणि आमच्या गावच्या पाटलांच्या मुलीनं कसं बरं राहायला पाहिजे, म्हणून आम्हाला दांडपट्टा शिकवणे, तलवारबाजी शिकवणे, घोडेस्वारी करणे याची तालीम सुरू केली. हे पाहताच आमची आई घाबरून गेली आणि आमच्या वडिलांना आणि आम्हाला आमची आई म्हणाली, हे मुली, हे असं सपन तू बघू नको, हे आमच्या रूढी परंपरेला शोभणारा नाही आहे. त्या काळामध्ये अगदी अज्ञानाच्या अंधकारच्या काळोखामध्ये स्त्रियांना कुठली बरं ही संधी. परंतु वडील अतिशय धाडसी होते आणि त्यांनी आमची तालीम चालूच बरं ठेवली. आणि याचा फायदा असा झाला की एके दिवशी आम्ही शिवालयामध्ये जात असताना आमचे सरदार मल्हारराव होळकर यांची नजर आमच्यावर पडली आणि आमचं धाडस पाहून, आमची बोलण्यातली चुणूक पाहून आम्हाला त्यांनी सून बनून करण्याचे मनामरून ठरवले आणि खंडेरायाची पत्नी म्हणून आमचा स्वीकार करण्याचं ठरवलं. आणि आमच्या वडिलांच्या घरी आले आणि त्यांनी चक्क मागणी घातली, एक सामान्य अहिल्या असामान्य राणी होणार. म्हणून आम्ही स्वप्नातच बघ जगू जगू लागलो आणि बघू लागलो की आम्ही तलवारबाजी काय करतोय, घोडेसवारी काय करतोय आणि दांडपट्टा काय चालवतोय. जेव्हा शनिवार वाड्यामध्ये पेशव्यांच्या उपस्थितीमध्ये आमचं थाटामाटात लग्न लावून देण्यात आलं आणि अगदी सामान्य अहिल्या छोटी बहू झाली आणि होळकर राजवाड्याची, माळवा प्रांताची छोटी बहू म्हणून तालमीमध्ये सामील होऊ लागली. आमचे पती खंडेराय अतिशय शूरवीर, आमचं वय अगदी नऊ वर्षाचं होतं आणि खंडेरायांचं वर बाराव्या वर्षाचं. आणि आम्हाला काय बरं कळत होतं, पण आम्ही हरकून गेलो आणि वडिलांच्या आदेशाला सिरसावंद मानून होळकरवाड्यामध्ये प्रवेश केला. त्यानंतर आम्हाला मल्हाररावांनी स्वतःच्या अगदी हुकमतीवर आणि स्वतःच्या जोरावर सरदार झालेले आमचे सासरेबुवा मल्हारराव यांनी तर आम्हाला पुन्हा नव्याने तालीम द्यायला सुरुवात केली. पुन्हा नव्याने पतीबरोबर तलवारबाजी खेळणे, दांडपट्टा चालवणे, घोडेसवारी करणे आणि याचा आम्हाला मनातून पुन्हा द्विगुणित आनंद झाला. आणि या आनंदाचा पारावार उरला नाही. त्या आवेशामध्ये, त्या उत्साहामध्ये आम्हाला जे वडिलांनी धाडसाचं बाळकडू दिलं होतं त्या जोरावर आम्ही पतीबरोबर सगळ्या सवाऱ्या करण्याचं सुद्धा आणि त्यांच्याबरोबर सगळं प्रशिक्षण तालीम घेण्याचं धाडस निर्माण केलं. आमच्या सासूबाई म्हणजे गौतमाबाई, त्या सुद्धा अतिशय धार्मिक वृत्तीच्या आणि करारी बाणाच्या. त्यांनी आम्हाला करारी बाणा आणि धार्मिकतेचं प्रशिक्षण दिलं आणि राजवाड्यामध्ये कसं बरं राहायचं, राजवाड्यामध्ये सेवकांच्या नोंदी कशा घ्यायच्या, महिलांच्या कडे बारकाईने लक्ष कसं द्यायचं हे आम्हाला करारी वृत्ताच्या वृत्तीच्या आमच्या गौतमाबाईंनी शिकवलं. आणि हळूहळू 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 आम्ही आमचे पती खंडेराय यांच्याबरोबर हा अगदी आमचा धाडसाचा प्रवास सुरू झाला. आमचे खंडेराय अतिशय शूरवीर परंतु विलासी आणि अगदी लहरी स्वभावाचे होते. त्यामुळे सर्व लक्ष आमच्या मल्हाररावांचं, सासरेबुवांचं आमच्यावर होतं. आणि सूनबाई शाब्बास म्हणून पुढे आम्हाला प्रत्येक वेळेला ते पुढे पाठवायचे आणि पुढे आम्हाला एक चांगल्या प्रकारे धाडस द्यायचे. जेव्हा कुंभेरीच्या युद्धामध्ये खंडेराव मारले गेले आणि त्यांचं निधन झालं त्यावेळेला आमच्या पायाखालची जमीन हादरली. आमचा सवंगडी, आमचा साथीदार जो आमचा कौतुक करणारा होता, सदैव आम्हाला मान देणारा होता, कधीही आमचा अपमान आमच्या खंडेरायांनी केला नाही. त्यांचा एक अभिमान होता त्यांना की माझी पत्नी किती धाडशी आहे, किती शूरवीर आहे आणि किती न्यायप्रिय आहे. त्याचं धाडस आम आमचं पाहून आमच्यावर अतिशय निर्मळ प्रेम करणारे आमचे खंडेराव आम्हाला सोडून गेले. त्यावेळेला आम्ही सती जायचं ठरवलं आणि सती जायचं आम्ही तयार झालो. त्यावेळेला आमचे सासरे जे आमचे पितू पितृ पितृ समान होते, पिता समान होते, त्यांनी आम्हाला रोखलं की अहिल्या, तू तरी जग आणि तू तरी आमच्या म्हाताऱ्याच्या म्हातारपणाची काठी हो, आम्ही तुझ्याकडे बघून जगणार आहोत. हा माळवा प्रांत कोण बरं सांभाळणार आहे, जहागिरी कोण बरं सांभाळणार आहे.
जर माता जिजाऊने सती गेल्या असत्या त्या तर शिवबा घडले असते का, असा उलट सवाल आम्हाला त्यांनी केला. आणि आम्ही सती जाण्यापासून हळूहळू हळूहळू आमचा संकल्प मागे घेऊ लागलो. आणि आमच्या सासूबाईसुद्धा आमच्या जवळजवळ आम्हाला विनंती केली आणि आमच्या पायाला स्पर्श करू लागल्या की सूनबाई, तूच आता आमचा खंडेराव आहेस आणि तूच आमचा सर्वस्व आहेस. मालेरावाला आणि तुझ्या मुक्ताबाईला कोण बरं धाडस देणार आहे? आणि असं म्हटल्यानंतर खूप आम्हीही विचार केला आणि सर्व संग त्याग परित्याग करण्याचा संकल्प केला. आणि मल्हाररावांचा आदेश शिरसावंद मानून आम्ही कंबर कसली आणि सती जाण्यापासून आमच्या मनाला आम्ही परावृत्त केलं. जेव्हा कंबर कसली तेव्हा पुन्हा आम्ही मल्हाररावांना आणि गौताबाई गौतमाबाईंना एक संकल्प करून दाखवला की मी सर्व संघ परित्याग करणार आहे आणि या माळवा प्रांताचं रक्षण करण्याचा मी संकल्प करणार आहे. सती जाऊन अमर होण्यापेक्षा देशासाठी प्राण देऊन मी अमर होईल. समाजासाठी, रयतेसाठी मी प्राण देईन आणि देश आणि देव आणि धर्मासाठी मी जगेन. आणि ही शक्ती आम्हाला आमच्या शिवशंभोने दिली. ही शक्ती आम्हाला आमच्या शिवशंभोने दिली. पुन्हा कालांतराने मालेराव मोठे होऊ लागले. त्यांच्या लग्नाचा विषय समोर आला. लग्नाचा विषय समोर आल्यानंतर आमच्या मल्हाररावांचेच मित्र, त्यांची कन्या मैनाबाई, त्यांनी आमच्या मालेरावाला द्यायचं ठरवलं. तेव्हा मालेराव सुद्धा वडिलाप्रमाणे हळूहळू विलासी होऊ लागले, व्यसनी होऊ लागले आणि राज्यकारभाराकडे तेही दुर्लक्ष करू लागले. मैनाबाई अतिशय सात्विक मनाची, सात्विक वृत्तीची. तेव्हा आम्ही मैनाबाईच्या आईवडिलांना समजावून सांगितलं, बघा माझा जरी मुलगा असेल तरी त्याला मी मागे मृत्यूदंडाची शिक्षा दिलेली होती, पण ती गोमातेने ती शिक्षा टाळली, म्हणून आज माझा मुलगा जिवंत आहे. या मालेरावला व्यसनी आणि छंदी आणि फंदी असलेल्या माझ्याच मुलाला तुम्ही जर मैनाबाई देऊ केली, पुन्हा काही संकट आलं तर तुम्हाला ते सारावं लागेल, पुन्हा आम्हाला दोष देऊ नका. आई म्हणून आम्ही आमच्या मुलाला पदराखाली घालणार नाही. आम्ही त्याचे गुणदोष आम्ही सांगितले तुम्हाला. तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही त्याच्याबरोबर मैनाबाईचा विवाह लावून द्या. आणि तरी त्यांनी ते मान्य केलं आणि सात्विक आणि साजस मुलगी आमच्या घरामध्ये मैनाबाई सून म्हणून आली. पण मालेरावामध्ये काही बदल पडला नाही. मालेराव कच्च्या कानाचे निघाले, छंदी फंदी लोकांचं ऐकू लागले, फिरंग्यांना बळी पडू लागले आणि फिरंगाच्या आमिषाला बळी पडून आमचा विरोध करू लागले. भर राज्यकारभारामध्ये, राजसभेमध्ये भर राजसभेमध्ये लोकांच्या देखत आमचा अपमान करू लागले. आणि मग ती जलपरी योजना असो किंवा स्त्रियांच्या सुधारणेची योजना असो, त्याला ते नाकारू लागले. तेव्हा आमचं मन पुन्हा कळवळलं. हाय देवा, आम्ही सती न जाता कशासाठी बरं जिवंत राहिलो, हे दृश्य पाहण्यासाठी. पुन्हा मल्हाररावांनी आम्हाला समजूत दिली की अहिल्या, नाव तुझं अहिल्या आहे आणि तू डगबगता कामा नये, तू स्थिर राहून या माळवा प्रांताचं रक्षण केलंच पाहिजे आणि या आपल्या भोळ्या बाबड्या जनतेचं संरक्षण तू केलंच पाहिजे. आम्ही आता वृद्ध होत चाललेलो आहे, तुझ्या हाती हा कारभार आहे. जेव्हा मल्हारराव स्वारीला जायचे आणि छोट्या छोट्या कामांच्या नोंदी घ्यायला लावायच्या अहिल्याबाईंना, आणि आल्यानंतर त्यांचं विशेष कौतुक व्हायचं की मी तर हे काम अहिल्याला सांगितलेलं नव्हतं तरी सुद्धा त्यांनी केलेलं आहे. सोन्या मोत्याचे दागिने बक्षिसी म्हणून आम्हाला बहाल करायचे आणि खंडेराव जरी गेला तरी तूच आमचा खंडेराव आहेस म्हणून आमचं अतिशय मोठ्या मनाने उदार अंतःकरणाने कौतुक करायचे. असे आमचे वडिलाप्रमाणे मल्हारराव सदैव आमच्या पाठीशी राहिले म्हणून आम्ही हे सगळं संकल्प आणि जो काही वसा घेतलेला आहे तो ईशसेवा म्हणजेच देशसेवा आणि देशसेवा म्हणजेच ईशसेवा. हा जो निर्धार आमच्या इच्छाशक्तीच्या बळावर आणि आत्मविश्वासाच्या बळावर आम्ही पुढे नेण्याचा संकल्प केला, तरीसुद्धा मालेराव आमचे विरोधकच होऊ लागले. आणि मालेरावांना भरणारे थोडे लोक होते का? घरातले नातेवाईक तर होतेच होते, बाहेरचे फिरंगी होतेच होते आणि अनेक जनतेच्या काही कानी भरून त्यांना फितवून लावणारे अनेक लोक होते. जनता सुद्धा त्यांना भोळ्या बाबडा म्हणून त्यांना फितवून टाकायचे आणि याला बळी पडायचे मालेराव. आम्ही किती जरी समजून सांगितलं तरी ते आमचा चार चौघामध्ये आता अपमान करू लागले. आणि एकदा तर असं झालं, हळूहळू हळूहळू ते व्यसनी होऊ लागले, वरचेवर व्यसन वाढतच गेलं आणि केसर प्रेमिकेच्या नादी लागले आणि त्या केसरनं आपला अपमान होईल किंवा मी ह्यांच्या लायकीची नाही म्हणून तिने विहिरीमध्ये उडी घेतली, तर मल्हारराव विहिरीमध्ये उडी घ्यायला निघाले. त्यांच्यावर रात्रंदिवस पाळत ठेवावी लागली आणि त्यांना त्यापासून वंचित करावं लागलं. तरीही त्यांना हळूहळू निद्रानाशाचा रोग लागला आणि निद्रानाशाच्या रोगामध्ये त्यांनी दुसऱ्या राजवाड्याच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी घेतली आणि ते गतप्राण झाले. हाय रे देवा, याची देही याची डोळा, आम्हाला पुत्र शोक भोगावा लागला. पुन्हा आम्हाला असं म्हणावं लागलं की दे माय धरणी टाळ धरणी माते, आम्हाला जागा दे, नको आता आमचं हे जीणं, अपमानास्पद जीणं नको.
पुन्हा मुक्ताबाई मागे लागली की राणी साहेब, छोटी राणी, छोटी राणी, तुम्ही गेल्यानंतर आम्ही कुणाकडे बघून जगायचं, कुणाकडे बघून आम्ही. तेव्हा पुन्हा विधायक कार्याला सुरुवात केली जोमाने आणि स्त्रियांसाठी एक फलटण उभा केली. स्त्रियांची, ज्या अनाथ अबला स्त्रिया आहेत त्यांना घरात कोणताही मान नव्हता, सतत त्यांचा अपमान व्हायचा. त्यांना घेऊन आम्ही जवळजवळ पाच हजार सैनिकांची फलटण तयार केली स्त्रियांची त्या काळामध्ये. आणि अशा काळामध्ये स्त्रियांनी आम्हाला मदत केली. स्त्रियांसाठी लघु उद्योग काढले. इंदोर ही राजधानी होती, ती इंदोरची राजधानी आम्ही महेश्वरला नेली आणि महेश्वरमध्ये पुन्हा छोटे छोटे लघु उद्योग चालू केले. एवढंच नव्हे तर स्त्रियांची दिशा विचलित होऊ नये, मन विचलित होऊ नये, त्यांच्यामध्ये मन आणि मनगटामध्ये ताकद यावी म्हणून वाचनालये काढली, ग्रंथालये काढली. एवढंच नव्हे त्यांच्यासाठी शिकवायला धर्मगुरू नेमण्यात आले. कुठे रयतेसाठी कुणी जर अन्याय करणार असेल तर त्याला भर चौकामध्ये फाशी देण्यात येईल, हे जाहीर केलं. माझ्या मुलाला मी मृत्यूदंड देणारी बाई आहे, मग मी कोणाचंही ऐकणार नाही. तेव्हा आम्हाला चरकून होते सगळे, आमच्यापासून चार हात दूर राहायचे. ही ताकद आम्हाला दिली आमच्या आईवडिलांनी आणि सासू सासऱ्यांनी. असे तू हिमालय मंदिर बांधले, मंदिर बांधून थांबलो नाही तर जीर्णोद्धार केला अनेक मंदिरांचा आणि मस्जिदींचा, आणि मोठे मोठे नदी किनारी देवालयासमोर घाट बांधले. घाट बांधत असताना सामान्य महिलांना विचारलं की हे बायांनो, तुम्हाला लेकरांना पाजवण्यासाठी योग्य कुठं बरं जागा असेल, तुम्हाला काही हितगुज करायचं असेल कुठं बरं जागा असेल, तुमची सोयीस्कर जागा आम्हाला सांगा, तिथे आम्ही घाट बांधू. शिवालयात जाण्यासाठी रस्ते केले, सडका केल्या, आश्रमशाळा बांधल्या, पाणपोया काढल्या आणि जे कोणी यात्रेकरू आहेत त्यांना त्रास देणाऱ्यांना सुद्धा शिक्षा देण्याचा हुकूम सोडला. यात्रेकरूंना भिल्ल लोक त्रास देत होते आणि भिल्ल लोक वाटसरूंना लुटायचे, कधी कधी तर त्यांचा प्राण घेत होते, कारण सोन्या नाण्याचे दागिने असतील तर ते प्राण घ्यायचे आणि त्यांना मारून टाकायचे. तेव्हा असं आम्ही केलं की चोरांच्याच हातात आम्ही किल्ल्या दिल्या, भिल्ल लोकांना शेतजमिनी वाटून दिल्या आणि त्यांना शेतात कसण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली. एवढंच नव्हे तर सामान्य शेतकऱ्यांना सुद्धा वीस वीस झाडं तुमच्या शेतामध्ये लावा, तर शेतामध्ये नऊ झाडं सरकार दरबारी त्याची पानं फुलं जमा करायची आणि अकरा झाडांची पानं फुलं आणि फळं तुम्ही स्वतः घ्या, हा आदेश सोडला. आज जो सातबाराचा उतारा आहे तो अहिल्याबाईंनी सुरू केलेल्या या योजनेमध्ये दडलेला आहे. एवढंच नव्हे तर सर्पदंश झाला राज्यामध्ये कुठे तर त्या राज्यामध्ये आम्ही वैद्य पाठवत असू त्या विभागामध्ये आणि त्या वैद्याकडून त्या रोग्याला वाचवण्याचा आम्ही अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे. असे विधायक कामं करून जगून आपण काहीतरी जनतेची सेवा करू शकू आणि जनतेला नव्हे तर स्त्रियांचा मान सन्मान वाढवण्याचा आम्ही प्रयत्न केला. एवढंच नव्हे, भिल्लांचा जो कोणी बंदोबस्त करेल त्या बंदोबस्त करणाऱ्या युवकाबरोबर आमच्या मुक्ताबाईचं आम्ही लग्न लावून देऊ, मग तो जातीचा असो किंवा आंतरजाती असो परजातीचा असो, असं जाहीर केलं. आणि यशवंत फणसे हा युवक आम्हाला मिळाला जो भिल्लांचं जबाबदारी घेतली त्यांनी आणि त्या जबाबदारी घेणाऱ्या युवकाबरोबर आमच्या मुक्ताबाईचं लग्न लावलं. पण हा सुद्धा कालावधी पुन्हा देव देतो आणि दैव नेतो म्हणतात त्याप्रमाणे यशवंत फणसे सुद्धा अकाली मृत्यूला बळी पडले आणि मुक्ताबाई विधवा झाल्या. आणि मुक्ताबाईला विनवून विनवून आम्ही थकलो, पण मुक्ताबाई सती गेली. आणि मुक्ताबाई म्हणाल्या, आई तुझ्यामध्ये जे धाडस आहे राणी साहेबा ते आमच्यामध्ये नाही आहे, आम्ही जगून काय करणार, तू जग, तुझे अनेक लेकरं आहेत, शेकडो लेकरं आहेत, शेकडो बालक आहेत आणि त्यासाठी तू कार्य कर. पुन्हा जेव्हा वरचेवर हळूहळू हळूहळू वय होऊ लागलं आमचंही आणि वयाने आम्हाला साथ न देता मनाने कितीही खंबीर असलं तरी खूपदा आम्ही आजारी पडू लागलो, रोगराईला बळी पडू लागलो. अनेक प्रकारे आमची औषध पाणी करून व्यवस्था होऊ लागली, तरी सुद्धा किती बरं आम्ही अकाली मृत्यू पाहिला, पतीचं निधन पाहिलं, मुलाचं निधन पाहिलं, मुलीचं निधन पाहिलं, जावयाचं निधन पाहिलं आणि अशा अवस्थेमध्ये सुद्धा देवदेश आणि धर्मासाठी आम्ही ताकद बळजबरीने आणली आणि त्या बळजबरीच्या ताकदीवर आम्ही देशासाठी आणि माळवा प्रांतासाठी एक छोटी बहू म्हणून नाव अजरामर करण्याचं ठरवलं. जेव्हा आम्हाला फिरंगी सुद्धा भेटायला येत असत तेव्हा अदबीने येत असे की ही करारी बाई, हिच्यामध्ये दहा हत्तीचं बळ आहे आणि ही कुणाला भिणारी नाही, अबला नाही, ही सबला म्हणून प्रसिद्ध आहे. असा सबला असणारी अहिल्याबाई ही स्त्री पेशव्यांना सुद्धा न भिणारी. राघोबा दादा मालेरावचा मृत्यू झाल्यानंतर सांत्वन करायला निघाले तेव्हा त्यांच्या आतल्या गोटातून असं ठरवलं होतं की अहिल्याबाई आता एकटी पडलेली आहे आणि अहिल्याबाईचा माळवा प्रांत आपण का काबीज करू नये.
राघोबा दादांनी असं ठरवल्यानंतर आणि ही वार्ता कानी आल्यानंतर अहिल्याबाईंनी त्यांना खरमरीत पत्र लिहिलं, राघोबा दादा मला एकटा समजू नका, तुम्हाला यायचं असेल तर एकट्याने या, लवाजमा घेऊन येऊ नका, युद्धाच्या नावाने आमच्याकडे येऊ नका. आणि आतल्या गोतातून ही बातमी आम्हाला कळालेली आहे, तुम्ही जर युद्धामध्ये हरलात तर एका बाईकडून हरलात आणि युद्धामध्ये जिंकलात तर एका बाईकडून जिंकलात, अशी तुमची नामुष्की होईल. असं खरमरीत पत्र त्यांच्याकडे पोचल्यानंतर राघोबा दादा सुद्धा विनम्रतेने आपल्या फक्त एका सेवकाला घेऊन भेटायला आले आणि हीच आमच्या कार्याची पावती होती. पेशव्यांना पुन्हा एकदा कळून चुकलं की अहिल्या ही साधी सुधी नाही, करारी वृत्तीची आहे, धार्मिक वृत्तीची आहे, श्रद्धाळू आहे पण अंधश्रद्धाळू नाही. श्रद्धा निर्माण करते जनतेमध्ये पण अंधश्रद्धा निर्माण करत नाही. अबला आणि निराधार स्त्रियांना तिने विकसित केलेलं आहे, तिने मनोबल दिलेलं आहे, त्यांच्या मनामध्ये आणि मनगटामध्ये ताकद दिलेली आहे. आणि अशा प्रकारे ही पावती पेशव्यांना पोचल्यानंतर पेशवे सुद्धा घाबरले आणि कोणत्याही आमच्या प्रश्नाला असो किंवा आमच्या संकटाला असो ते उत्तर देऊ लागले. देवाने आम्हाला संकटासाठी जन्म दिलाय काय काय असं वाटू लागलं. आसमानी संकट तर होतीच होती, पण सुलतानी संकट होती. सुलतानी संकट तर होतीच होती, पण घरातली मंडळी सुद्धा भावभावकी आम्हाला नीट जगू देत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जेव्हा आम्ही मुलालाच मृत्यूदंडाची शिक्षा दिली त्यावेळेलाच कळून चुकलं की ही बाई काही साधीसुधी नाहीये, आपल्या सामान्य लोकांचा हिच्याकडून काही तग धरणारी गोष्ट नाहीये. आम्ही एवढं केलं, माशांना अन्नगोळे, मुंग्यांना साखर, गाई गुरांना चारा आणि एकही आपल्या प्रांतामध्ये एकही माणूस भुकेला राहणार नाही आणि अपमानित होणार नाही याची आम्ही सदैव दक्षता घेऊ. आम्ही एखाद्या वेळेला उपाशी राहू, पण आमची जनता, आमची रयत उपाशी राहिलेली आम्हाला चालणारं नव्हतं. हा संकल्प आम्ही केल्यामुळे जनतेच्या सेवेसाठी आणि स्त्रियांच्या उद्धारासाठी आम्ही आमचं जीवन घालवलं. म्हणून आम्हाला पुण्यश्लोक, अनेक मंदिरं बांधली म्हणून पुण्यश्लोक ही उपाधी मिळाली. भिल्लांसाठी कार्य केलं म्हणून लोकमाता ही उपाधी मिळाली. आणि शासन, कडक शासन ह्याची साक्षीदार असणारी प्रजा होती, त्यांनी आम्हाला कडक शासन व्यवस्था, न्याय व्यवस्था देणारी ही अहिल्या म्हणून आम्हाला उपाधी दिली. आणि या उपाधीमुळे सदैव आम्ही आमच्या या जनतेच्या प्रेमापोटी आणि जनतेच्या उद्धारासाठी जगलो म्हणून लोकांनी आम्हाला लोकमाता म्हणून ही पदवी दिली. शेवटी असं म्हणावंसं वाटतं.
मरावे परी कीर्तिरूपी उरावे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. जय शंभो, जय शंभो, जय शंभो. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
उभ्या राहून.